नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, मागच्या 4 ते 5 महिने झालं महाराष्ट्रातील वेगवेगळ्या डेपोच्या वेगवेगळ्या आगाराच्या कर्मचाऱ्याच्या आपण संपर्कात आहोत आणि वेगवेगळ्या आगाराच्या वेगवेगळ्या विभागाच्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन पगारवाढी संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात चळवळ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, हे करत असताना मागच्या 5 ते 6 दिवस झालं वेगवेगळ्या ग्रुपवर, वेगवेगळ्या आगाराच्या ग्रुपवर, वेगवेगळ्या ठिकाणी एक मॅसेज व्हायरल होतोय की महाराष्ट्रातील जे काही कर्मचाऱ्याचं नेतृत्व करणारे संघटना असतील किंवा जे काही वेगवेगळे पुढारी असतील, या सर्व पुढाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये ST कर्मचाऱ्यासाठी जर पगारवाढ मागायची असेल तर कुठंतरी एकत्र येऊन मागितली पाहिजे. या गोष्टीशी मी सहमत आहे. मित्रांनो, हा मेसेज तरी 5 ते 6 दिवस झाला फिरत आहे, परंतु याच्या आधी 1 ते 1.5 महिन्यापासून मी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या नेत्यांना भेटत आहे, वेगवेगळ्या नेत्यांना बोलण्याचा प्रयत्न करत आहे. कुठंतरी आपल्याला कर्मचाऱ्यांना मिळवून द्यायचं असेल तर एकत्र या. मी 1 ते 1.5 महिन्याखाली ज्यावेळेस कृती समिती झाली त्यानंतर संदीपभाऊ शिंदे यांना भेटलो. कुठं? पुण्याला. संदीपभाऊ शिंदे यांना भेटून त्यांना स्पष्टपणे सांगितलं, आपण ज्या काही मागण्या मागत आहोत त्या मागण्या मागत असताना ठोसपणे एकच प्रमुख मागणी मागा, जी काही राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ. आणि ती जर मागणी तुम्ही मागत असताल किंवा राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ व वेगवेगळे इतर भत्ते, तर त्या मागणीला माझा पाठिंबा राहील. मी त्या मागणीपुरता तुमच्या सोबत आहे. जरी कृती समिती असली तरी कृती समितीच्या माध्यमातून जर पगारवाढ मिळत असली तर त्या गोष्टीला मी सोबत आहे. परंतु त्या गोष्टी त्यांनी दुर्लक्षित केल्या आणि त्यांनी वेगवेगळ्या मागण्या मागायला सुरुवात केली. खरं सांगायचं म्हणजे आज कृती समिती ह्या कृती समितीच्या राज्य सरकारप्रमाणे 4849 कोटी आणि 5,000, 4,000 व 2,500 ह्या प्रमुख मागण्या आहेत. ह्या ज्या मागण्या आहेत ह्या राज्य सरकारप्रमाणे ही एक मागणी आहे. ही जी 4849 कोटी ही दोन मागणी आणि ही तिसरी मागणी आहे. मित्रांनो, खरं पाहिलं तर कृती समितीला जर ठोसपणे मागणी करायची असेल तर हे राज्य सरकारप्रमाणे मागणी करणं गरजेचं आहे. ही जर मागणी करत असेल कृती समिती या गोष्टीचा विचार करत नसेल तर आपण कृती समिती सोबत 100% जाऊ. परंतु कृती समिती दाखवण्यासाठी या मागण्या करत आहे व त्यांना मिळवून द्यायचं हे.
ह्याच्यामध्ये नवीन कर्मचाऱ्यावर सर्रास अन्याय होणार. त्यामुळे मित्रांनो, कुठंतरी या गोष्टीमुळे विचार करावा लागायला की बाबा या लोकांनी मागत असताना दाखवणं वेगळं आणि मागून घेणं वेगळं. बरं, हे दाखवायले तिन्ही पण वेगवेगळ्या अँगलनं राज्य सरकारप्रमाणे मागायलेत, वेगवेगळ्या अँगलनं 4849 कोटी मागायलेत आणि वेगवेगळ्या अँगलनं 5 4 2.5 मागायले. हे तिन्ही पण गोष्टी, या ज्या सर्व गोष्टी त्या एकदाच मिळणार नाहीत. या तिन्ही गोष्टी एकदाच मिळणार नाही. त्याच्यामुळे कुठली तरी ठोस भूमिका घेऊन हे मागणं गरजेचं आहे. आता पडळकर साहेब आहेत, पडळकर साहेब राज्य सरकारप्रमाणे मागायला लागले. हे जी मागणी ह्यांची, ही मागणी सुद्धा ह्यांची दिखावा आहे. खरं पाहिलं तर हे सुद्धा यांचा बी प्लॅन ठरलेला आहे, ह्यांचा सुद्धा बी प्लॅन ठरलेला आहे. हे जे मागतेत राज्य सरकारप्रमाणे, ह्याच्यात सुद्धा यांचा बी प्लॅन आहे. फक्त ह्यांनी बी प्लॅन पडद्यावर आणलेला नाही. जे काही मिळवून द्यायचंय ठोसपणे राज्य सरकार प्रमाणे जर ह्यांनी भूमिका घेतली तर यांच्यासोबत सुद्धा आपण आहे. मित्रांनो, राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ आणि जर समजा इतर भत्ते कोणी मागत असेल त्याच्यासोबत आपण आहे. हे राज्य सरकारप्रमाणे असो किंवा ह्यांचं राज्य सरकारप्रमाणे असो, परंतु हे लोक ठोसपणे भूमिका घेत नाहीत. जरी पडळकर साहेबाच्या 16 मागण्या असल्या तरी हे राज्य सरकारपणे मिळवून देण्यासाठी कटिबद्ध नाहीयेत. कुठंतरी ह्यांचा सुद्धा बी प्लॅन ठरलेला आहे. या गोष्टी अंतर्गत जरी असल्या तरी वेळ काळानं समोर येणार आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, सदावर्ते साहेब, सदावर्ते व महाराज, व महाराज. आता मित्रांनो, सदावर्ते साहेब आणि महाराज हे दोघं सुद्धा सातवं वेतन आयोग मागे. मित्रांनो, खरं पाहिलं तर ह्या दोघांचा सातवं वेतन आयोग येणाऱ्या 50 ते 60 दिवसात कसाच शक्य नाही. कसाच, कोणत्याच अँगलनं जरी बघितलं, हे सातवा वेतन आयोग कुठल्याच मार्गानं कुठल्याच पद्धतीनं कधीच मिळू शकत नाही. आज राहिलेल्या 60 दिवसात पुन्हा महाराज वेगवेगळ्या आगाराला, वेगवेगळ्या विभागाला भेटी द्यायची म्हणजे ह्याच्यात 25-30 दिवस जाणार. राहिलेल्या 25-30 दिवसामध्ये कुठल्या मार्गानं सातवा वेतन आयोग मिळवण्यासाठी खूप मोठी प्रोसेस आहे. यांना जर सातवा वेतन आयोग मिळवून द्यायचा असेल, वेतन आयोग यांना सातवा वेतन आयोग मिळवून द्यायचा असेल तर याला खूप मोठी प्रोसेस आहे. त्यांना त्यामुळं सदावर्ते साहेब असतील किंवा महाराज असतील यांनी पुनर्विचार करणं गरजेचं आहे. आणि जर पडळकर साहेब ठोसपणे राज्य सरकारप्रमाणे मागत असतील, जर ती समिती ठोसपणे मागत असेल तर या सर्व लोकांनी एकत्र येण्यासाठी प्रयत्न करावा. आपण हे लोक जर आपापले जे काही मागण्या येतात पुढं मागं करून जे काही कुठल्या गोष्टी येतात याचा जर राज्य सरकारप्रमाणे राज्य सरकारप्रमाणे राज्य सरकारप्रमाणे मागत असतील, आपली सुद्धा भूमिका ठोसपणे आपण जे काही मागत आहोत हे कुठंतरी 41% मागत आहोत. ही सुद्धा पगारवाढ राज्य सरकारप्रमाणेच होऊ शकते. फक्त आपली मागणी का ठोसपणे करार पद्धतीच्या माध्यमातून होती. पण आपण यांच्या सोबत जर येत असतील, याच्यातून कामगाराचं भलं होत असेल, तर कुठंतरी मागेमोरी सरकून राज्य सरकारप्रमाणे मी जे मागतोय त्या 41% करार पद्धतीने मागतोय. करार पद्धती एसटीला आज लागू आहे. कुठंतरी या गोष्टीचा कामगारांनी विचार करावा. कामगार बांधवांनो, आपण जे मागतोय, आपण ठोसपणे 35 प्लस 35 प्लस 6 असं 41% मागतोय. 41% व इतर भत्ते, इतर भत्ते. आता ही जी गोष्ट आहे ही ठोसपणे आपण जी काही एसटीला प्रचलित करार पद्धती, या करार पद्धतीनं आपण 35% मागतोय. 35 प्लस 6 हे जे आहे इन्क्रीमेंटचे दरवर्षी 2016 ते 21 मध्ये राहिलेले एक एक टक्का आणि ही करार पद्धतीनं 35% असे 41% मागतोय. ही जी 41% हे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणेच पगारवाढ होणार आहे. ही जी राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणेच पगारवाढ होणार आहे. आता राहिला प्रश्न महाराजांचा, सदावर्ते साहेबांचा. या लोकांनी वेतन आयोगासाठी जे प्रयत्न करायला लागलेत, हे वेतन आयोग या 50 ते 60 दिवसात शक्य नाहीये. आणि जर हे तसंच मागच्या काळात जसं सदावर्ते साहेब भरकटल्यासारखं विलिनीकरण विलिनीकरण करत होते, तसंच अजून हे दोघं जर सातवा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग करत असतील, तर कामगारांनी यांच्या बाबतीत विचार करणं गरजेचं आहे. भरकटल्यासारखं जाऊन विनाकारण राजकारण करून आपल्या पायावर धोंडा पाडून घेणं उपयोगाचं नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात <clears throat> आपण जे मागतोय 35 प्लस 41% हे राज्य सरकारप्रमाणे, आणि ह्यांनी जर ठोस भूमिका हे बी प्लॅनच्या ऐवजी जर राज्य सरकारप्रमाणे मागत असतील तर आपण यांच्या सोबत आहेत. हे बाजूला ठेवून जर राज्य सरकारप्रमाणे ठोसपणे मागत असतील तर आपण यांच्या सोबत आहेत. या कृती समितीनं पडळकर साहेबांनी व आपण एकत्र येऊन काम केलं पाहिजे. मी तयार आहे. मी कधीही कामगाराच्या भल्यासाठी जर कोणीही ठोस भूमिका घेत असेल, ह्यांची भूमिका दुटप्पी या एक प्रकार राज्य सरकारप्रमाणे, एक प्रकारे 48 49 कोटी, पुन्हा 5 4 अडीच. ह्यांचे राज्य सरकारप्रमाणे मागणी असली तरी ह्यांचा बी प्लॅन तयार आहे. ह्यांचा बी प्लॅन तयार आहे हे काही लोकांना माहीत जरी नसलं तरी ह्यांचा बी प्लॅन, ह्या बी प्लॅनचा उपयोग नाहीये. ह्यांनी ठोसपणे भूमिका घ्यावी राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ. आणि आपली जी मागणी आहे <clears throat> ही करार पद्धतीने जरी असली तरी राज्य सरकारच्या पगारवाढीबरोबर जर कोणी पगारवाढ मागत असेल तर आपण मागमोरी सरकायला तयार आहेत. कारण कुठंतरी कर्मचाऱ्याचं भलं आहे तिथं आपण आहेत. आपल्याला श्रेयाची गरज नाही, आपल्याला फक्त कर्मचाऱ्याला योग्य पद्धतीनं मिळवून देणाऱ्या व्यक्तीसोबत काम करायचंय. किंवा जर ह्या लोकांनी भरकटल्यासारखं केलं, ह्या लोकांनी भरकटल्यासारखं केलं, यांनी भरकटल्यासारखं केलं, तरी आपली मागणी ठोसपणे आपण जे काही नियोजन ठरलेलं आहे त्या नियोजनाप्रमाणे चाललेलो आहे. आपण टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं आपल्या ठरलेल्या नियोजनाप्रमाणे काम करायला. त्यामुळे मित्रांनो, आता कुठंतरी कर्मचाऱ्यांनी निर्णय घेणं गरजेचं आहे, योग्य भूमिका घेणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळात जे काही व्हायरल व्हायला मेसेज आहे की सर्वांनी एकत्रित या, हे लोक श्रेयासाठी यांना चर्चा करायला तयार नाहीत, हे लोक यांना चर्चा करायला तयार नाहीत. यांना अनेक वेळेस समजून सांगण्याचा प्रयत्न केला की राहिलेल्या 50-60 दिवसात सातवं वेतन आयोग मिळू शकत नाही, महाराज एकत्रित या, महाराज एकत्रित या, परंतु महाराज सुद्धा ऐकायला तयार नाही. त्यामुळे कुठंतरी या लोकांच्या बाबतीत कर्मचाऱ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. मी कुठल्याही व्यक्तीबरोबर काम करायला तयार आहे, मला कमीपणा नाही, मला फक्त कर्मचाऱ्याला समाधानकारक जर मिळत असेल आणि योग्य पद्धतीनं ठोसपणे गोलमाल न करता एक भूमिका कोणी घेत असेल तर त्याच्यासोबत मी तडजोड करायला तयार आहे. परंतु ठोस भूमिका पाहिजे. एका अँगलनं हे मागायचं, एका अँगलनं हे मागायचं, एका अँगलनं हे मागायचं, एका अँगलनं हे, हे अजिबात जर कुणी राजकारण करत असेल तर त्या भूमिकेला मी सहमत नाही. ठोसपणे मागणी घ्या, ठोसपणे एकत्रित एका दिवशी बैठक लावा, आपण त्या बैठकीत चर्चा करू आणि बैठक घेत असताना सुद्धा लाईव्ह बैठक घेऊ, जे महाराष्ट्रातल्या कामगाराला कळालं पाहिजे की कोण काय भूमिका मांडायले. उगाचच अंधारात बैठक घ्यायची आणि त्याचे फोटो व्हायरल करतात तसं बी नाही. त्यामुळे ठोसपणे येणाऱ्या काळात भूमिका घ्या. आपल्याकडं फक्त आणि फक्त 50 ते 60 दिवस बाकी. या 50 ते 60 दिवसात कर्मचाऱ्याच्या जर पदरात समाधानकारक पगार मिळवून द्यायची असेल तर कुठंतरी मतभेद असतील, श्रेयवाद असेल किंवा मोठेपणा लहानपणा या गोष्टी सोडून जे जे एकत्रित येऊ शकतील त्यांनी एकत्रित येण्याचा प्रयत्न करा. हे लोक जर सातव्या वेतन आयोगाचा नाद सोडत नसतील तर या लोकांना बाजूला करा, भावनिक होऊ नका. कर्मचारी बांधवांनो विचार करा, जर सातव्या वेतन आयोगाचा अट्टहास सोडून जर समाधानकारक राज्य सरकारप्रमाणे पगार मागण्याचा प्रयत्न करत असतील किंवा 35 प्लस 6 41% कुठंतरी जी करार पद्धती मी जी मागतोय ना, ही करार पद्धती एसटीला आज सुद्धा चालू आहे, हे सुद्धा राज्य सरकारप्रमाणे जर मागत असेल त्या सुद्धा गोष्टीत मी तयार. त्यामुळे कुठंतरी आता संघटनांना भूमिका घेण्याच्या ऐवजी कर्मचाऱ्याने ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. कर्मचारी ज्याच्या पाठीशी राहतील त्या माणसाच्या पाठीमागं जर ज्या माणसाच्या पाठीमागं कर्मचारी ठोसपणे उभे त्या माणसाच्या माध्यमातून 100% पगारवाढ होऊ शकते. राज्य सरकारला द्यायचंय, परंतु योग्य मागणी करून योग्य पद्धतीनं कर्मचाऱ्याच्या पदरात पाडून घेणं गरजेचं आहे. त्या गोष्टीचा कामगाराने विचार करावा. ह्या भूमिका कुणीही काही मांडू द्या, या संघटनेनं काही भूमिका मांडू द्या, या संघटनेनं काही भूमिका मांडू द्या, किंवा या दोघांनी काही भूमिका मांडू द्या, किंवा मी काही भूमिका मांडू द्या, आपल्याला कोणती भूमिका योग्य वाटते ही भूमिका जरी तुम्हाला योग्य वाटत असली तरी 50 ते 60 दिवसात शक्य नाहीत ह्या गोष्टी.
तुम्हाला रिअल सांगतो, सातवा वेतन आयोग म्हणजे मृगजळ, ते मिळू शकत नाही. हा, या गोष्टीच्या माध्यमातून पगार होऊ शकते, या गोष्टीच्या माध्यमातून पगार होऊ शकते किंवा या गोष्टीच्या माध्यमातून पगार होऊ शकते, पण हे जे महाराज आणि सदावर्ते साहेब सातवा वेतन आयोग मागायलेत हे शक्य नाहीये. आजच्या घडीला राहिलेल्या 50 ते 60 दिवसात हे शक्य नाही. त्यामुळे कर्मचारी बांधवांनो, पूर्णतः विचार करा आणि योग्य पद्धतीनं ठोस पावलं उचला. एक ठोकपणे कोणाच्या तरी पाठीमागे राहा. जर हे लोक एकत्रित येत असतील तर चांगलंच आहे, जर एकत्रित येत नसतील तर तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही निर्णय घेतल्याशिवाय आता पर्याय नाही, कारण पगारवाढ तुम्हाला, मला, आम्हाला करून घ्यायची. ह्या लोकांच्या मागं काही, ह्या लोकांच्या मागं काही, ह्या लोकांच्या मागं काही, ह्या लोकांच्या मागं काही, असं करून उपयोग नाहीये. जर हे लोक एकत्रित येत नसतील तर आपली भूमिका आहे का, ठोस भूमिका आहे. 35 प्लस 6 41% आपण रोखठोकपणे मागतोय, कुठलं फिरवा फिरवी करून नाही, गोलमाल नाही, जे आहे ते वास्तव आहे. आणि ही मागणी मागत असताना मी अगोदर कर्मचाऱ्याला विश्वास घेतलाय आणि येणाऱ्या काळात सुद्धा कर्मचाऱ्याला विश्वासात घेऊन करणार. त्याच्यामुळे विचार करा व येणाऱ्या काळात योग्य पाऊल उचला, त्याच्याशिवाय आपल्याला पगारवाढ होणार नाही. मित्रांनो, या गोष्टी करत असताना मी कृती समितीच्या प्रमुख संदीप भाऊला सुद्धा भेटलोय किंवा एकत्रित या मिटकरी साहेबांच्याही कॉन्टॅक्टमध्ये असतो. झालं तर महाराजांना सुद्धा मागं अनेक वेळेस आवाहन केलं, महाराज फोन सुद्धा उचलत नाही. त्याच्यामुळं आपण विचार करा, आता हे लोक कोण्या पद्धतीनं वागायलेत, काय वागायलेत सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे आपण विचार करा आणि आपण योग्य भूमिका, कामगारांनी ठोसपणे भूमिका घेतल्याशिवाय पर्याय नाही. पगारवाढ ही कामगाराला करून घ्यायची. या नेतृत्वांना फक्त श्रेयाचं पडलंय. जर ह्यांना श्रेय मोठं वाटत असेल तर ह्यांना बाजूला ठेवा आणि कामगारांनी रोखठोकपणे कोणातरी पाठीमागं उभं राहा. आपल्याला पगारवाढ मिळवून घ्यायची म्हणजे घ्यायची, आणि काही झालं तरी विधानसभेच्या आधी आपल्या पदरात समाधानकारक मिळवून घ्यायचंय. आणि ती समाधानकारक म्हणजे हीच आहे, 35 प्लस 6 41%. कारण आपलं नियमबाह्य नाहीये, ही करार पद्धती लागून या करार पद्धतीने मागतोय, त्याच्या व्यतिरिक्त काहीच मागत नाहीत. आणि इतर जे भत्ते मागतोय, जेवणाचा भत्ता असेल, किलोमीटरचा भत्ता असेल, हे सुद्धा नियमात आहे. त्याच्यामुळे विचार करून पावलं उचला, एवढीच सर्वांना विनंती करतो मित्रांनो. आणि हा जो व्हिडिओ आहे हे प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचा. आपापल्या स्टेटसला ठेवा, आपापल्या डेपोच्या ग्रुपवर टाका, आपापण जेवढ्या ग्रुपमध्ये तेवढ्या ग्रुपवर टाका आणि एकदा कामगाराला कळू द्या किंवा जो मेसेज व्हायरल व्हायला आहे महाराष्ट्रात, सर्वांनी एकत्रित या. माझी कुठेही तयारी, कोणासोबत बी काम करण्याची तयारी, फक्त कामगारांना समाधानकारक मिळत असेल तर मला श्रेयाची गरज नाही, मला कुठल्याही गोष्टीची गरज नाही, फक्त जे कामगार आहेत त्यांना समाधानकारक मिळालं पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.